इकडं नेवासा तालुका ना तुमचा?
नेवासा तालुका.
काय नाव तुमचं?
नेवासा तालुक्यातले सुरेगाव सुरेगाव म्हणून गाव आहे. माझं नाव सुरेश श्रीराम शिंदे.
हां.
आणि मी सध्या औरंगाबादमध्ये माझे आईवडील गावाकडेच असतात.
हं.
आणि मी सध्या औरंगाबादमध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून कन्स्ट्रक्शनमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून आहे.
हं, हं.
मला दोन मुलं आहेत.
हं.
माझा मोठा मुलगा बी टेक सिव्हिल इंजिनियर आहे.
हं.
आणि लहाना मुलगा माझा अं, बारावी करून बी एचा अपिअर झाला आहे तो आता.
हं.
पण आणि आमचे दोघांनासाठी मी बिझनेसची व्यवस्था केलेली आहे.
हं.
माझा मोठ्या मुलाकडे जिम टर्फ आहे. आणि एक अ, आपण प्लॉटिंगही करतो आहे सध्या एन ए फॉर्टी फोरची प्लॉटिंग आपण एक एकरची पिसादेवीमध्ये आत्ताच अ, रामनवमीला ओपनिंग केली आपण संकल्प प्रॉपर्टीच्या नावाने.
हं. हं, हं. हं, हं.
तर अ, तिथे आपण ते चालू केलं आहे दुसरं आपण त्या ठिकाणी पुढे चालून कन्स्ट्रक्शनमध्ये पण आपण उतरणार आहोत. आपल्याच प्लॉटमध्ये आपण आपलं कन्स्ट्रक्शन करून रो हाऊसेस असे छोटे छोटे अ, करून आणि ते आपण विकणार आहोत.
हं, हं.
दुसरं आपण अ, अमूलची आपल्याकडे डीलरशिप आहे.
हं.
आज वन फोर्थ औरंगाबाद आपल्याकडे डीलरशिप म्हणून मध्ये आहे. आणि आपल्याकडे वैयक्तिक स्वतःच्या दोन गाड्या स्वतःचं कोल्ड रूम या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हं. घर इथं स्वतःचं आहे.
स्वतःचं माझं घर इथं आहे एन फोरमध्ये जे पाठीमागे गोकुळ स्वीटच्या बॅक साईडला जे पारिजात नगरला लागून जी सोसायटी आहे राजमाता जिजाऊ हाऊसिंग सोसायटी त्यामध्ये माझं घर आहे.
हं.
आणि तिथं माझा पंधरा स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. मी दोन हजार दहामध्ये घर बांधलं तिथे.
हं, हं.
अठराशे स्क्वेअर फूटचा माझा जी प्लस वनचं बंगलो आहे इंडिव्हिज्युअल असं सगळं व्यवस्थित आहे.
हं, हं. हं.
तर आता अं,
मुलाची का
आणि प्लॉट आहे.
आणि
मुला काय अपेक्षा बोला तुम्ही कशी सून पाहिजे तुम्हाला?
सून काय सोज्वळ पाहिजे, सांभाळून घेणारी पाहिजे.
फार काही मोठी अपेक्षा नाही.
हां आमच्याकडे आमच्याकडे आणि आम्हाला मुलगी नाही आहे आम्हाला आम्हाला मुलगी नाही.
जास्त अपेक्षा नाही आणि तिनं तिचं करिअर केलेलं खूप चांगलं राहील असं काही नाही.
हां.
तिला जर वाटलं काही तिला जर शिकायचं असेल किंवा काही नोकरी करायची असेल किंवा काही बिझनेस करायचा असेल तर त्याला सुद्धा माझी सपोर्ट करण्याची तयारी आहे.
हां. हां, नोकरी करायची असेल तर ती हं. हां.
आम्हाला मुलगी सून नको आहे मला मुलगी पाहिजे.
हां, हां.
हं.
मुलासाठी मुलगी पाहिजे मला. मला सून म्हणून तिला वावरायचं वागवायचं पण नाही आणि तशी ट्रीटमेंट पण आमच्याकडनं घरामध्ये कशी होणार नाही.
हां. हां, हां.
हां तर त्या अशी सोजवळ आणि चांगल्या घरातली मुलगी आपल्याला पाहिजे.
बरं, बरं.
तर अशा पद्धतीनं
तुमची ही माहिती यूट्यूब चॅनल, Instaला, Facebookला टाकू ना, काही अडचण नाही ना?
चालेल, चालेल, चालेल.
हा बिलकुल टाका ना.
हां?
Yes बिलकुल टाका.
हां, म्हणजे जेणेकरून तुमची माहिती ज्यांना आवडली, ते तुमच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करतील.
हो.
तुमचा नंबर सांगा.
बिलकुल बिलकुल. माझा नंबर आहे नव्याण्णव दोनशे तेहतीस नव्याण्णव तीनशे पाच.
हां. हां.
दुसरा नंबर आहे eight two zero eight nine six four seven three five.
हां. बरं, बरं. तुमचा नंबर ताई?
9834310492.
हां, म्हणजे तुम्ही जर उचलला नाही तर ताई उचलतील.
हं. हो, चालेल, चालेल.
हां.
कारण ताईला मग कोणत्या आईला जास्त अपेक्षा असते लवकर लग्न व्हावं, सून लवकर हाताखाली यावं.
बरोबर आहे.
हां? फार काही मोठी अपेक्षा नाही सुनानं खूप काही काम करावं, सेवा करावी.
नाही, काही अपेक्षा नाही, नाही, काहीच नाही.
नाही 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 काही नाही आमच्या आम आम काही अपेक्षा नाही आमच्याकडनं.
काही अपेक्षा नाही. माझ्याकडूनच होत नाही तर ती तरी काय करणार?
हां.
हां, हां, हां.
असं काही नाही.
हां.
असं काही नाही. सगळं वेल सेटल आहे.
आणि सगळं वेळ सेटल आहे.
काहीच हां.
आपल्याला कुठल्याही काही प्रकारचं म्हणजे फक्त त्यांनी त्यांचं व्यवस्थित
हां.
हां, व्यवस्थित बस.
राहावं त्यांचं त्यांचं आयुष्य त्यांनी सुधारावं आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना जे काही मदत लागेल आमच्याकडनं त्यांना त्यांच्या बिझनेससाठी म्हणा यासाठी काही जी मदत लागेल ती आम्ही आमच्याकडनं करायला तयार आहोत.
हं.
फक्त त्यांनी व्यवस्थित राहावं समाजामध्ये आपल्या आईवडिलांचं नाव आपल्या दोन्ही घराचं नाव हे त्यांनी चांगल्या पद्धतीने नाव निघालं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे बाकी अपेक्षा काही नाही.
प्रत्येक पालक हीच अपेक्षा करत्या का आम्ही मुलासाठी काहीही करायला तयार आहे त्यांची त्यांनी फक्त सुखात राहावं आनंदात राहावं.
बस.
हं.
आता पालक लेका सुनाकडून अपेक्षा करतच नाही त्यांनी आम्हाला काही द्यावा.
नाही.
बरोबर आहे.
आम्ही त्यांच्यासाठी काय देता येईल तेवढा आपला जीव आहे तोपर्यंत सगळे पालक जनरली करतातच.
बरोबर आहे.
आता त्यांचं कर्तव्य असतं पुढं हातपाय टेकल्याच्या नंतर आपली सेवा करणं न करणं हा त्यांचा भाग आहे.
हं.
आपण त्यांच्यासाठी चांगलं केलं ते भगवंत त्यांना तेवढी बुद्धी देणारच करतीलच.
बरोबर आहे.
आणि खूप चांगलं स्थळ आहे तुमचं समजा नेवासामध्ये तुमची बागायती बा बाग असेल.
हो आमचा पूर्ण बागायती भाग आहे.
हं.
हां.
सात एकर जमीन आहे मला.
हां, हां.
आणि पूर्ण नदीवरून पाईपलाईन केली आहे साडेचार किलोमीटर. आणि वैयक्तिक आमची जी विहीर जी आहे ती विहिरीला बाराही महिने आमचं पाणी उपसत नाही.
हं.
त्याच्यामुळे आमची पूर्ण वै तशी आमची चौदा एकर जमीन आहे.
हं.
माझा एक लहान भाऊ आहे तो वैजापूरला श मेकॅनिकल इंजिनियर तो पण त्याची मिसेस प्रोफेसर आहे.
हं. हं.
आमच्या दोघा मिळते आम्हाला चौदा एकर जमीन आहे.
तुमच्या हॉटेलला 7 एकर आहे समजा.
हं.
हा सात एकर माझ्या वाट्याला आहे.
इथं तुमचं दोन मजली घरदार आहे.
हं.
हां सगळं सगळं.
अं, सगळं वेल प्लाटिंग आहे.
आणि प्लॉट पण आहे. प्लॉट पण घेतलेले आपण.
प्लॉटिंग प्लॉट पण आपले वैयक्तिक प्लॉट पण आहे.
प्लॉट पण आहेत.
हां.
हं.
हां.
चालेल ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करतील.
संपर्क सर. बरोबर.